ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फडणवीस आणि शिंदेंनी किती आट्टापिट्टा केला तरी मराठी माणसाची एकजूट फुटणार नाही, संजय राऊत. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, त्यांनी किती आट्टापिट्टा केला तरी मराठी माणसाची एकजूट फुटणार नाही. आपण ज्या पद्धतीने मोर्चाला बदनाम करत आहात, उद्धव ठाकरे यांच्याबाबत चुकीचे विधान करत आहात, ती पूर्णपणे गैरसमज पसरवणारी आहेत, असं खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
या दोघांनीही स्वतंत्र मोर्चे जाहीर केले, पण आता शनिवारी पाच तारखेला पाच तारखेला एकत्रित मोर्चा निघेल आणि त्या मोर्चाला महाराष्ट्रातले आणि देशातले देशाचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा पाठिंबा दिला. काल शरद पवार साहेबांशी माझं बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की आमचा पक्ष या मोर्चामध्ये सहभागी आहे, मला मी येण्याचा प्रयत्न करेन, पण माझे सर्व सहकारी या मोर्चाला उपस्थित राहतील आणि पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी तशा सूचना दिलेल्या आहेत. काँग्रेस पक्ष सुद्धा या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आहे महाराष्ट्रात आणि मला खात्री आहे काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा या पक्षा या मोर्चामध्ये सहभागी होतील. इतर अनेक घटक पक्ष आहेत, शेका पक्ष असेल, डावे पक्ष असतील, अन्य काही पक्ष आहेत, संघटना आहेत, या सगळ्यांनी, दलित पॅन्थर असेल, या सगळ्यांनी या ऐतिहासिक मोर्चाला पाठिंबा जाहीर केला. याचं कारण असं आहे, विषय तर महत्त्वाचा आहेच, महाराष्ट्राच्या दृष्टीनं, मराठी माणसाच्या दृष्टीनं विषय तर महत्त्वाचा आहेच, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन प्रमुख नेते एकत्र येऊन या मोर्चाचं नेतृत्व करणार आहे याचा आनंद सगळ्यांना, आणि असा आनंद बहुतेक सगळ्यांनी जाहीरपणे व्यक्तही केलेला आहे. आपण पहा सगळ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या. मोर्चाची जी वेळ आहे जी जाहीर केलेली आहे मनसेतर्फे ती सकाळी दहाची आहे, त्याच्यावरती आम्ही चर्चा करू.